koregaonचा सम्राट म्हणून ओळख असलेल्या व koregaon शहरासह पंचक्रोशीतील शेकडो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या सम्राट गणेश मंडळात आज गणेश जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन मंडळातर्फे करण्यात आले होते. भजन, कीर्तन, श्रींचा जन्मकाळ, सुंठवडा वाटप, महाप्रसाद आदी कार्यक्रम दिवसभर चालू होते. मोठ्या धार्मिक व भक्तिमय वातावरणात गणेश जयंती उत्सव कार्यक्रम पार पडला.
त्या पांडुरंगाची दरबार पाहून मन झाले दंग, दरबार पाहून मन झाले दंग दंग दंग.
आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग.
आणि पंढरी पाहिली, सावळी मूर्ती हृदयात ठसली. आज मी डोळ्याने पंढरी पाहिली, ओढ पाहून मन झाले दंग,
मूर्ती पाहून मन झाले दंग दंग. भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग.
पंढरपुरामध्ये नांदे गोविंद.